परिसर अभ्यास इयत्ता चौथी, माझा जिल्हा माझे राज्य.
आज आपण एका झाडाच्या मदतीने माझा जिल्हा माझे राज्य हा घटक आपल्याला अभ्यासायचा आहे. पहा, झाडाला कोणकोणते अवयव आहेत बरं?
फांद्या, खोड, पान.
मोठ्या फांद्या आहेत, छोट्या फांद्या आहेत, पान आहे, खोड आहे, जमिनीत मूळ आहेत आणि नंतर त्याला फुलं पण येतात आणि फळं पण येतात. पहा, आता आपण झाडाला सगळ्यात जास्त वेळ राहणारा अवयव कोणता आहे?
पान.
पान. छान. पान हे कशाला जोडलेलं आहे? पान कशाला जोडले तर छोट्या फांदीला, बरोबर. आणि छोट्या फांद्या ह्या मोठ्या फांदीला जोडलेल्या आहेत. बघा बरं, ह्या झाडाला मोठ्या खोडाला जोडलेल्या मोठ्या फांद्या किती आहेत?
तीन.
छान, तीन फांद्या आहेत. पहा, झाडावरूनच आपल्याला आज आपला जिल्हा आणि आपले राज्य हा घटक समजून घ्यायचा आहे. पहा, झाडाचे हे छोटे छोटे पानं आहेत ते म्हणजे आपल्या छोट्या छोट्या वस्त्या आहेत आणि या पानं ज्या छोट्या फांदीला जोडलेल्या आहेत ते म्हणजे आपलं गाव आहे, बरोबर आहे की नाही? आणि या छोट्या फांद्या या मोठ्या फांदीला जोडलेल्या आहेत ते म्हणजे आपला जिल्हा आहे, बरोबर आहे? पहा, आपण कोणत्या राज्यात राहतो? कोणत्या राज्यात राहतो आपण?
बीड.
बीड जिल्हा का राज्य? सकाळपासून अभ्यासलाय ना महाराष्ट्र महाराष्ट्र करून, पण लक्षात आलं? पानं छोट्या छोट्या वस्त्या, पानाला जोडून जी छोटी फांदी आहे त्या आपले गाव आहेत आणि असे अनेक गाव मिळून जिल्हा तयार होतो आणि असे अनेक जिल्हे मिळून एक राज्य तयार होतं. आपण कोणत्या राज्यात राहतो?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्यात राहतो, बरोबर आहे की नाही? आणि आपण कोणत्या जिल्ह्यात राहतो?
बीड.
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 बीड जिल्ह्यासारख्या महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
छत्तीस. शाबाश. तर या ज्या मोठ्या फांद्या आहेत ते म्हणजे आपले छत्तीस जिल्हे आहेत आणि हे खोड म्हणजे आपलं राज्य आहे महाराष्ट्र. समजलं तुम्हाला? आपण ह्या झाडाच्या मदतीने माझा जिल्हा व माझे राज्य हे पाहिलेलं आहे. याच पद्धतीने पहा, आपल्या गावापासून आपण सुरुवात करूयात. पहा, आपल्या गावाच्या शेजारी थापडे वस्ती आहे, ती छोटी वस्ती झाली.
छोटी वस्तीनंतर आपण ढेकणमोहला आलो, हे गाव झालं आणि ढेकणमोह सारखे अनेक गाव आहेत. मौज आहे, मौजवाडी आहे, घाटसावळी आहे. या सगळ्या गावांचं मिळून आपला बीड जिल्हा तयार झाला. आणि बीड जिल्ह्यासारखे अनेक जिल्हे आहेत. आता बीड, परभणी, नांदेड, हम्म, लातूर, हा सांगा पटपट, नकाशामध्ये बघितलेच.
परभणी, लातूर, औरंगाबाद,
हा, औरंगाबाद,
गेवराई,
गेवराई तालुका आहे, अहमदनगर, हे सगळे जिल्हे मिळून आपलं महाराष्ट्र राज्य तयार होतात. समजलं सगळ्यांना हा पाठ?
हा.
छान. तर याच पद्धतीने आपण वस्तीपासून राज्यापर्यंत सगळ्यांचं मिळून कसं राज्य झालं हे छान पाठ आपण झाडाच्या मदतीने अभ्यासलेला आहे.